परप्रांतीय रिक्षा चालकाला मनसे आणि ठाकरे गटाकडून चांगलाच चोप देण्यात आलेला आहे. तरुणाला भोजपुरी आणि हिंदी बोलण्याची सक्ती केल्याचा आरोप करण्यात येतोय. तर विरार स्टेशन परिसरामध्ये रिक्षा चालक आणि तरुणाचा मराठीमधनं वाद झाला होता. मराठी बोलण्यावरनं हा वाद झाला होता. तर रिक्षा चालकाच्या मुजोरीचा हा video समोर आला आणि त्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी या रिक्षा चालकाला चांगलाच चोप दिलाय.
हिंदी मराठी बोल नहीं बोल रहे, नहीं हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा, मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी बोलूंगा। कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा। ठीक है। हाँ, जो
आवाज आवाज मगाशी video मध्ये कसा आवाज?
हाँ, मराठी माणसाचे माफी मागता हूँ, दोबारा गलती नहीं होगा।
माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो.
महाराष्ट्र कभी ऐक ना, ते बोलतात ते बोल.
हिंदी नाही, मराठी बोल. मैं बोल रहा हूँ, मराठी माणसाची माफी मागतो,
हा, बोल. मराठी माणसाची माफी मागतो.
महाराष्ट्राची माफी मागतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो, महाराजांची माफी मागतो, बाळासाहेबांची माफी मागतो, उद्धव साहेबांची माफी मागतो, राज साहेबांची माफी मागतो.
बाळासाहेबचे माफी मागतो, साहेब माफी मागतो.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बघा, हिंदीवरनं ना काही लोक उगाचच, म्हणजे सगळेच जे भोजपुरी आहेत, हिंदी आहेत, काही जण सांगतात आम्ही प्रयत्न करू, आम्ही बोलू, हा महाराष्ट्र आहे, आम्ही इथे रोजीरोटीला आलेलो आहोत, आम्ही बोललं पाहिजे, आम्ही प्रयत्न करू. पण काही लोकांचा माज आहे की आम्ही बोलणारच नाही. तो माज महाराष्ट्रात उतरून मिळतोच ना.